रोल अरे ते रोल रोल राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे काय औचित्य होतं भेटीचं आणि काय म्हणालेत राज ठाकरे औचित्य असं होतं की सदिच्छा भेट होती जिंकून आलो होतो जिंकण्याच्या अगोदर देखील मी एक सदिच्छा भेट घेतली होती तुम्हाला माहिती आणि इथेच मी बॅक दिली होती त्यामुळे त्यांच्या सदिच्छा त्यांच्या आशीर्वाद त्यांचं सहकार्य त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं हे सर्व मिळालं होतं त्यामुळे एक नक्कीच या पद्धतीची एक भेट घेणं त्यांचे आभार मानणं होतं ते मी मानायला आलो होतो सध्या तुमच्या खासदारकीला घेऊन वाद हो खूप हे पण असंच आहे ना की त्याबद्दल पण बोलले पण ते मी आता तुम्ही मला माझे काही प्रश्न असतील ते मला विचारलं तर बरं होईल ते काय बोलले ते बोलतीलच पण मी मला तुम्हाला काय विचारायचं ते विचारू शकता तुम्ही जे काही वाद चालू आहे त्या वाद्यात मी आता त्या बोलतो ना एक प्रामुख्याने एक त्यांनी काय सांगितलं की फोन मिळाला आणि त्या फोन मुळे हाईक होत तर ते त्यांनी प्रूव्ह करून दाखवा ना जगाला पण कळेल मोदी साहेब पण बोलले होते चारशे पाच मग ते हे असं काहीतरी करता आलं असतं ना त्यांनी तर त्यामुळे ते असं काय हा एक करता येतं मोबाईलच्या माध्यमातनं हे खरोखर सिद्ध केलं तर देश नाही जगामध्ये कळू शकतं की असं होऊ शकतं म्हणून तर त्यांनी प्रूव्ह करावं असं माझी देखील विनंती आहे त्यांना आणि कोर्टांमध्ये जाणार आहे जायला काही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये कोणी कुठेही जाऊ शकतं त्या ठिकाणी आता माझा तर आठव्या वेळेचा हा टर्मचाही आहे काउंटिंगच्या इथे नेहू नये तुम्ही कोविडमध्ये पण असं म्हणाले होतात की कोविडच्या बाबतीमध्ये की बाहेर रस्त्यावर आलं नाही तर त्याला ते कायदा असतं मोबाईल हा जनरली सर्वच जण मी बघितलं तर अनेक जणांकडे तुम्हाला मोबाईल टॉवर जर चेक केलं तर मिळेल की मोबाईल तुमच्यातले किती लोक आतमध्ये होते त्यांच्याकडे किती मोबाईल होते तुम्ही बघा ना तुम्हाला पण माहिती त्यात नाही येत होतं पण ते हॅक केलं जातं हे जरा सिद्ध झालं तर त्यातनं खूप मोठं काही कळू शकतं त्यामुळे त्यांनी ते सिद्ध करावं अशा पद्धतीचं हे कशाबद्दल झालं मी तर सकाळी सकाळपासून टीव्हीवरतीच आम्ही पाहत होतो ज्यावेळेला पाच एक्केचाळीस वाजता बघितलं की दोन हजार दोनशे ने अमोल कीर्तीकर विजयी हे विजयी कसे होऊ शकतात जर मला इलेक्शन याच्याकडनं आपल्याला जे काही फेसबुकच्या माध्यमातून वगैरे सर्व कळत होतं तेच मला देखील कळत होतं टीव्हीच्या माध्यमातून वगैरे तर आमच्याकडचा कोणी मोबाईल नेलं नव्हतं किंवा आपण प्रयत्न केला तरी कोणी नेलंय काय नेलंय आपल्याला कळू शकत नव्हतं ते त्यांनाही कळत असेल ते त्यांच्या लोकांनी मग नेलं होतं आमच्या लोकांनी कोण नेले असेल कोणी टॉवरचं हे केल्यानंतर कळू शकेल पण त्यातनं हॅक केलं जातं हे काय आहे ते जरा लक्के जगाला कळलं किंवा आणखीन बाकीच्यांना कळलं तर खूप बरं होतं आणि ते कळल्यानंतर मी पण प्रयत्न केला की मी कोणाला सांगणार विचारणार तर तिथला आरो असेल किंवा आणखी कोणी असं त्यालाच करणार की तुम्ही लोक कोणी असतील तर बाबा हे कसं काय चाललंय तुम्ही तर आम्ही एबीपी महाजावालानं फोन केला होता की तुम्ही कशा पद्धतीने सर्वांनी चालवलं अरे पाच एकावन्न वाजता जर एक लाख मताच्या वर जास्त मोजणी बाकी आहे आणि तुम्ही जिंकला हे कसं काय देऊ शकता याचाच अर्थ आतून पण कोणीतरी तुम्हाला सांगितलं किंवा सांगितलं गेलं असं आणि म्हणून मी पावून पाच एकावन्च्या नंतर सहा वाजता तिथे पोहोचलो सहा वाजता पोचल्यानंतर मी तिथे विचारायला गेलो मी आत गेलो त्यावेळेला की हे कसं काय चाललंय बोलता आमची संपूर्ण प्रोसिजर चालू आहे तुम्ही जाऊन बसा तिथे आम्ही काही डिक्लेअर केलेला नाही मग हे कोणी डिक्लेअर केलं हे सर्व असं हा देखील प्रश्न येतोय आणि मग ते गुलाल उधळणं हे करणं ते करणं तुम्ही पाहिलं असेल मोठे कटावट घेऊन गुलाल उधळणं वगैरे हे मी घरून रागाने रागाने म्हणजे मला कळलं हे चुकीचं चाललेलं आहे आणि म्हणून मी तिथे आलो तिथे आल्यानंतर त्यांची त्यांनी काही जे उपस्थित केले ते त्यांच्याशी हे काय पण असं कुठलंही मला मी जाऊन त्या कोचवर बसलो होतो आणि पाहिलं की तुम्हाला एक माहिती आहे पहिली बॅलेट पेपरची जी काउंटिंग असते ही सकाळी आठ वाजता झाली आणि त्यांच्या माहितीतनं आणि आमच्या पोलिंग एजंट जे गेले होते त्यांच्या माहितीतनं हे सर्व आपल्याला कळलं आणि ती काउंटिंग संपल्यानंतर सर्वांकडे त्यांच्या जे प्रतिनिधी प्रत्येक सर्वांकडे सोडवलेली की पंधराशे पन्नास मला मिळालेले आहेत त्याच्यानंतर पंधराशे मतं ही त्यांना मिळालेली आहेत हे सर्व पहिल्यापासून येतं फक्त ए प्लस बी करायचं होतं आणि मग एव्हीएम जी ज्या वेळेला त्यांनी चेक करायला घेतलं त्यावेळेला लाटच्या वेळेला एक ने ते प्लस होते अमोल कीर्तीकर एक ने प्लस होते आता जर हॅक जर करायची होती तर मी प्लसने जाईन ना हॅक जर करायची होती त्याने मी एक कशाला प्लस ने मायनस जाईन मी हजाराने दोन हजाराने चार हजाराने काय काही लाखाने काय असेल ते त्यांनी प्लस जाईन एक ने ते होते आणि मला वाचवलं कोणी असेल तर बॅलेट पेपरने बॅलेट पेपरची जी टोटल होती ती पहिल्यानी जी केली होती ती नंतर ए प्लस बी केली असेल आणि त्यातनं त्यांना एका पंधराशे एक वगैरे काय मिळाले होते तो एक आणि इकडचा एक मायनस झाल्यानंतर पन्नास मधून अठ्ठेचाळीस मताने प्लस झालं आता पन्नास नंतर अठ्ठेचाळीस मताने प्लस झाल्यानंतर त्यांनी त्यांचं जे कॅल्क्युलेशन असतं प्रत्येक टेबलचं त्यावेळेला वीस उमेदवार आतमध्ये होते त्यांचे प्रतिनिधी वीस लोकांचे काही जे असतील ते आतमध्ये होते मी तर आतमध्ये नव्हतो मग प्रश्न राहायला हॅक केला जातो की नाही मोबाईल तर सर्वांकडे असतील कोणी कुठे असतील तर तुम तुम्ही तुमच्याकडे पण तिथे मोबाईल तुमची अगदी लोक आतमध्ये मी पाहिली माझ्याबरोबर देखील दोन तीन लोक तुमची टीव्ही वाले आतमध्ये गेले होते त्यांच्याकडे पण मोबाईल होता मग ते पण हॅक करू शकतात का हा पण प्रश्न येऊ शकतो त्यामुळे या कुठल्याही गोष्टीला अर्थ नाहीये काही आणि कोणतरी म्हटले शपथ घेऊन शकणार म्हणजे काय असं ती काही आईची शपथ आहे का ती का आईची शपथ आहे का साडेचार लाख लोकांनी मतदान केलेलं आहे निवडून दिलेलं आहे आणि ती कायद्याच्या दृष्टीने आहे तुम्हाला कायदेशीर ज्या गोष्टी करायच्या त्या प्रत्येकाने कराव्या त्याला बद्दल काही नाही आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीने निगेटिव्हिटी माझ्याबद्दल करणं हे का पुन्हा मुलाला कदाचित तिथून एम एल एला उभा करायचं असेल मग त्या एम एल एला उभा करायचं आहे तर वाईकरांच्या विरोधात आता मी तुम्हाला माहिती आहे मी त्या ठिकाण माझी जी ताकद असेल कामाची ताकद किंवा संघटनात्मक ताकद किंवा आणखी काही मी जे काय चांगलं करेन त्याची ताकद ह्या चार महिन्यात दिसून येईल ना मला तर तेरा दिवस मिळाले होते याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट की सीएमच्या की त्यांना जो फंड दिला होता तो मी ऐकलं की पाचशे पस्तीस कोटीचा फंड त्यांना दिला होता आता हा फंड आणि त्यांचं ते आणि त्यांचा मुलगा तोच वापरत होते जे पदाधिकारी शिवसेनेचे किंवा ते नेते असल्याकारणाने त्यांची नेमणूक देखील त्यांनीच केली होती मला माहीत नाही माझ्या समोर बसलेला कोण माझ्या बाजूला बसलेला कोण कोण हा पदा तरी इकडचा आहे का तिकडचा आहे हे माझं देवाची कृपा मतदारांचे आशीर्वाद याच्यामुळे तेरा दिवसामध्ये जे करता येईल एक रेप्युटेशन होतं कामाचा ब्रँड होता आणि त्या अनुषंगाने निवडून आला तिथे गेल्यानंतर मी देखील कामच करणार आहे मला दुसरं काहीच नाही मी वर्कॉलिक आहे अल्कोलिक नाही यांच्यासारखा वर्कॉलिक आहे आणि त्यामुळे काम हेच माझं दैवत आहे लोकांची कामं करणं त्यामुळे कुठल्याही प्रकारचं माझ्याकडनं किंवा मला काही करता येतंय किंवा असं काही नाही आहे हे खोटा प्रचार चाललाय हा खोटा प्रचार त्यांनी थांबवावा कोर्टात जायचं तर कोर्टात जावं जिथे जायचंय कायदेशीर बाजू मांडाव्या पण खोटेपणा करू नये एवढंच माझी विनंती त्यांच्यावर दबाव होता दबाव होता सारखे देण्� फोन येत होते वारंवार वॉशरूमला जात होत असे सुद्धा काल आरोप करण्यात आले संजय राऊतांनी एक कोण कोणाचा दबाव होता काय होता हे तर मी काय सांगू नको शकत नाही तुमच्यावर आता तुमच्या मालकाचा दबाव असेल किंवा काय मी सांगू शकतो का मालकाचा दबाव तुमच्या कोणावर आहे किंवा काय आम्ही बोलू शकतो का असू शकेल तुमच्यावरती हे द्यायचं नाही ते द्यायचं नाही काय असेल हे मी काही बोलू शकत नाही त्याचं मी माझ्या बाबतीमध्ये काय असेल त्यांनी मला वाटतं तिथे संपूर्ण कॅमेरे लावलेले आहेत टोटली कॅमेरे लावलेले आहेत सर्व कॅमेऱ्याच्या ऑन कॅमेरा संपूर्ण चाललेला आहे एवढे पोलीस आहेत वीस उमेदवारांचे जो उमेदवाराने आमच्या त्या मोबाईलची तक्रार केली त्याला हजार तरी मतं पडली आहेत का हो बघा त्याला हजार तरी मतं पडली आहेत का मग अशा पद्धतीने तो कंप्लेंट करतोय तो कोणाच्या सांगण्यावरनं करतोय उगीच हॅरेसमेंट करायची यामध्ये त्यामुळे पारदर्शकतेने या मुंबई शहरातली महाराष्ट्रातली इंडियातलं हे झालेलं आहे मग माझ्याकडनं जर असा मोबाईल असेल तर यांनी पण यांच्या इथे देखील जे निवडून आलेले जे उमेदवार आहेत त्यांचे खासदार आहेत तिथे पण यांनी असा प्रयोग केलाय का तो देखील त्यांनी हा आता ते जर असे मोबाईलच्या बाबतीमध्ये हे जर करत असतील तर तुम्ही देखील तुमचा बॉडीगार्ड घेऊन वगैरे आतमध्ये आला ते देखील चुकीचं आहे ना हे एकशे अठ्ठ्याऐंशी या नियमाच्या अनुषंगाने काय पाचशे रुपये दंड असतो असं काही नाहीये मोठं पण त्याला खोटं देऊन त्याला कुठलं तरी वळण दाखवावं असं वळण न दाखवता तुम्हाला कायदेशीर कुठल्या ज्या काही गोष्टी करायच्यात त्या कोणीही करू शकतो ते नाही आणखी कोणी करू शकतो त्यामुळे तुम्ही ते केल्या कारणाने आम्हालाही करायला लागलं तर आम्ही कशाला केलं असतं कोणाच्याबद्दल काय गरज आहे असं कोणाला हे करायचं नाव वेळ पारदर्शकतेने ह्या हिंदुस्थानमध्ये झालेलं इलेक्शन हे पारदर्शकतेने झाले म्हणून तुमची देखील लोक निवडून आली ही लोक नाही निवडून आले आणि मी देखील निवडून आले ते तुमचा पराजय हा मोठेपणाने पचवायला शिकला पाहिजे माझं जर असं तर ता मी नक्कीच त्याला शुभेच्छा दिल्या असता आणि मी ते म्हटलं हरल्यानंतर देखील त्यांनी म्हटलं की मी मी सॉरी म्हटलं कारण मी त्यांना हे केलेलं आहे मला कोणालाच दुखवायचं नाहीये याच्या अगोदर देखील मी कोणाला दुखवलेलं नाही याच्या पुढेही मला दुखवायचं नाही मी आलोय लोकांची कामं करण्यासाठी आलंय म्हणून कोणाला तरी टार्गेट करायचं हे टार्गेट करणं सोडून द्यावं अशी माझी विनंती तुम्ही जिंकून येण्यापूर्वीपर्यंत असं म्हटलं जात होतं की वायकर आमचाच माणूस आहे फक्त आम्ही तिकडे पाठवलेला आहे या निकाला आता काई हे देखील का आता काय आता म्हणा याला तुम्हीच सांगायचं आता मी काय बोलत नाही स्थापन करण्याची मागणी केली जे काय मी सांगितलं ना कायदेशीर ज्या काय गोष्टी आहेत एसआयटी करावी आणखीन काही असेल की जे काय असेल ते नक्की करावं कार्यकर्त्यांकडून असं त्यांनी मग तसे त्याच्या नावाने कोणी जे धमक्या देतात त्यांनी कंप्लेंट करावी पोलिसांना मला वेळेला उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेला गजानन कीर्तीकर यांचं देखील नाव पुढे आलं होतं की ते अमोल कीर्तीकर यांना चुकी मदत करतायत त्यांचे स्टेटमेंट देखील होते विजयानंतर त्यांच्याशी काही बोलणं झालं किंवा त्यांनी नाही बोलणं झालं नाही झालं ठाकरे भेट घेतली भेट नेमकी कशासाठी होती मी आत्ताच सांगितलं ही सदिच्छा भेट होती या सर्वच चर्चा होणार काय झालंय काय चाललंय सर्वच होणार नाही मनकी आणि जनकी बात नाही जी बोलतोय ती मी माझी बात सांगतोय एकवी शपथ घेणार का तुम्हाला मगाशीच म्हटलं ना की ह्या काही शपथ काय आईची शपथ किंवा वडिलांची शपथ किंवा आणखी कोणाची शपथ नाही देवाची शपथ वगैरे नाही आहे देवाची शपथ तिथे त्या कायदेशीर रूपाने असेल ती मी ती घेऊन घेणारच आहे तिथे त्यामुळे जिंकून आलेलं आहे मला सर्टिफिकेट आहे कायद्यामध्ये जे आहे ते रूल प्रमाणे सर्व चालणार आहे नाही विचारायचे काय विचारायचे बिंदाच विचाराऊन हा हा असं कायद्यात जे आहे ते होईल ना कायद्यात मी पुन्हा पुन्हा तेच काय सांगू कायद्यात जे असेल ते होणार मी कायदा मानणारा मनुष्य आहे आणि जाणणारा देखील आहे आ आ आ जार। आ जार। राज ठाकरे स्पष्टीकरण दिलेलं आहे आज काय झालं नेमकं मी असं काही स्पष्टीकरण काय कोणाला दिलेलं नाहीये तुम्ही विचारताय त्याला स्पष्टीकरण देतोय मी नाही असं आता जी काही राजकारणाच्या वरती जी गोष्टी असतात त्याच चालणार सर मतमोजणीच्या वेळेला अनेक जण मोबाईल वापरत होते तुमच्या देखील निदर्शनास आलं होतं माझ्यापर्यंत मला